नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण बघणार आहोत कापसाची तिसरी फवारणी व्यवस्थापन, ज्यामध्ये की आपलं लक्ष राहील थ्रिप्स नियंत्रण व तुडतुडा नियंत्रण, काही प्रमाणात मावा आणि पांढरी माशी. तर शेतकरी मंडळी, या तिसऱ्या फवारणीमध्ये आपण कीटकनाशक निवडताना योग्य कीटकनाशक निवडणे गरजेचे आहे, जेणे की आपलं थ्रिप्स नियंत्रण व हिरवा तुडतुडा नियंत्रण चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळेल. तर या नियंत्रणासाठी मी पहिलं कीटकनाशक निवडले ते म्हणजे अपाचे. यामध्ये फिप्रोनिल पंधरा टक्के प्लस फ्लिनोकोमाइड पंधरा टक्के हा घटक आहे, ज्याने आपले हिरवा तुडतुडा आणि थ्रिप्सचे नियंत्रण चांगले होईल. जर आपल्या कपाशीवर जास्त प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक झाला असेल तर आपण या फवारणीमध्ये अपाचीच्या जागी आपण bio तीनशे तीन हे देखील वापरू शकता, किंवा मग तुम्ही चमक हे वापरू शकता किंवा थ्रिप्सकिल हे देखील वापरू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की अधिक जास्त प्रमाणात हिरवा तुडतुडा प्लस थ्रिप्सचा अटॅक आपल्या कपाशीवर झालेला आहे तर तुम्ही या फवारणीमध्ये पोलीस हे कीटकनाशक नक्की वापरा. पोलीसमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के प्लस फिप्रोनिल चाळीस टक्के हा घटक बघायला मिळतो. या कीटकनाशकाने आपल्या कपाशीवरील हिरवा तुडतुडा प्लस थ्रिप्स आणि काही प्रमाणात मावा व पांढरी माशी याचे देखील नियंत्रण आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने मिळत असते. तर हे झालं कीटकनाशक. आता जर तुमच्या कपाशीला तुम्हाला पात्याचं प्रमाण कमी वाटत असेल तर या फवारणीमध्ये आपण इसाबियन किंवा बायोविटा एक्स या टॉनिकची निवड नक्की करा. या टॉनिकच्या फवारणीने तुम्हाला नक्कीच पाते धारण्यात वाढ झालेली व शाकीय वाढ व फळफांद्यामध्ये देखील वाढ झालेली बघायला मिळेल. आता यासोबतच आपण एक बुरशीनाशक देखील आता या फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. पाते धारणा सुरू झाल्यानंतर बुरशीनाशकाचा वापर नक्की करा. तर आपण स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही या दोन्हीचं कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन असणारं साप हे बुरशीनाशक नक्की वापरा. शेतकरी मंडळी, याच फवारणीमध्ये आपण बोरान वीस टक्के चिलेटेड बोरान नक्की वापरा. बोरानचे फुलधारणेमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. बोरानचा वापर केल्याने अधिक फुलधारणा होण्यास मदत होते व फुलगळ कमी होण्यास देखील मदत होते. तर या फवारणीमध्ये आपण बोरानचा वापर देखील नक्की करा. तर शेतकरी मंडळी, हे होतं आपलं फवारणी व्यवस्थापन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.